हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला माझ्या नवीन एका रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. तर चला आज बनवणार आहे आपण पावभाजी. तर रेस्टॉरंट टाईप पावभाजी बनवणार आहे, ठेला टाईप, कारण आपण बाहेर ठेल्यावर सुद्धा खातो अशी पावभाजी बनवणार आहे. तर हे सगळं मी पावभाजीसाठी घेतलेलं आहे. गाजर आणि टोमॅटो, बटाटे, वाटाणे आणि अद्रक घेतलेली आहे. इथं घेतलेले आहे गाजर, गोबी आणि कांदा. तर चला आपण ना याला आता आपण फ्राय करणार आहे. मी थोडंसं तेल टाकून घेतलं होतं पहिले, नंतर आपण यामध्ये बटर टाकून घेतलं. तर दोन्हीचं मिक्स झालं ना छानपैकी, तर खूप छान आपल्याला टेस्ट पण येते आणि रेस्टॉरंट टाईप पूर्ण होतं. ठेला टाईपमध्ये बनवतात ना लोकं, सेम टू सेम आपल्या घरी पण आपण सेम बनवू शकतो तसं. तर आज रविवार आहे, तर मला असं वाटलं काहीतरी आज स्पेशल पाहिजे, तर कारण मुलंही खुश होतात. तर बाहेर खाण्यापेक्षा वातावरण सध्या ठीक नाही, बाहेर खाण्यापेक्षा आपण घरीही बनवू शकतो. तर तुम्ही बघू शकतात मी ह्या पद्धतीने अद्रक टाकली आणि कांदा कापलेला होता बारीक, तर तो कांदाही फ्राय करून घेतलेला आहे. जास्त फ्राय नाही करायचा. अद्रक पण टाकलेली आहे मी जाडसरच बारीक कापून. तर आणि आपल्या टेस्ट अनुसार तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तेवढं तुम्ही वापरू शकता. तर मी आपला थोडासा कांदा लसूण मसाला होता माझ्याकडे आणि याचा पण मसाला होता आपला पावभाजीचा मसाला, तो टाकलेला आहे थोडासा, आणि मिरची पावडर टाकलेली आहे. ते सगळं मिक्स करून सगळं भाज्या मी पूर्ण लावून घेतलेल्या आहे. पाणी टाकलेलं आहे 1.5 वाटी. आणि बघा तुम्ही आता पाणी टाकल्याच्या नंतर आपले छानपैकी मी 4 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे. यावरती 4 शिट्ट्या काढून घेतल्यावर बारीक गॅसवर 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आपल्याला. छानपैकी आपली भाजी छानपैकी गाळप झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता मॅशरने आता मी छानपैकी त्याला ना गाळं करून घेणार आहे भाजीला. तर तुम्ही बघू शकता तर जास्त पाणी पण नाही, काहीच नाही, एकच वाटी पाणी टाकलेलं होतं मी, 1 ते 1.5 वाटी, म्हणजे 1.5 वाटी पण नाही, 1.5 वाटीला कमी टाकलेलं होतं थोडंसं. तर बघू शकता तुम्ही अशा टाईपमध्ये इतका छान वास येतोय आणि अशा टाईपमध्ये, आणि मोबाईलला थोडंसं प्रॉब्लेम येतोय कारण वाफ खूप येतोय त्याचा. छानपैकी मी आता याच्यामध्ये काढून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही इतकं बारीक मी मॅशरनी करून घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही इतकं बारीक छानपैकी झालेलं आहे. तर बघा तुम्ही इतकं बारीक आपली छानपैकी पावभाजीची भाजी तयार झालेली आहे. तर हे आपण पहिले तर आपण तडका देऊन घेतलेलाच होता, पण आणखीन आपण एक वेळेस तडका देऊन घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही याच्यावर टाकून घेऊ आपण थोडीशी कोथिंबीर, आणखीन छान वाटती कच्ची कोथिंबीर टाकल्यावर. तर बघू शकता तुम्ही आता कच्ची कोथिंबीर मी टाकून घेतलेली आहे, फ्राय करून घेतलेला आहे छानपैकी, त्याला दोन्ही म्हणजे मिक्स करून घेतलेला आहे. तर आता फ्राय आता आपल्याला द्यायचा याला तडका पॅन. तर तडका टाकणार आहोत आपण याच्यावरती छानपैकी. तर मी घेतलेला आहे पावभाजी मसाला आणि इथं टाकलेले आहे मी थोडेसे जिरे, म्हणजे नुसतं मसाला टाकल्यानं टेस्ट नाही येणार म्हणून मी जिरे पण टाकले, पावभाजी मसाला पण टाकला थोडासा.
तर तुम्ही बघू शकतात. आणि ते करपलं नव्हतं, काही नव्हतं, असं म्हणजे थोडंसं लालसर छानसं मिरची पावडर वगैरे किंवा आपला मसाला छानपैकी असं तळाला ना तर खूप छान टेस्ट येते त्याला. तर तुम्ही बघू शकता ते इतकं छानपैकी आपल्याला झालेलं आहे पावभाजी मसाला. तर बघा आता मी इथं तवा ठेवलेला होता आणि तुमच्याकडे पॅन असेल तुम्ही पॅन ठेवू शकतात. तर मी तवा ठेवलेला होता, तव्यावरती मी ना छानपैकी बटर लावून घेतलेलं होतं पहिले आणि बारीक गॅस होता, तवा जास्त तापू दिलेला नव्हता कारण बटरला जास्त गरम नाही पाहिजे. बघू शकता आपले पाव तयार आहेत. तर चला असे आपण बनवलेले आहे छानपैकी ठेला टाईप आणि रेस्टॉरंट टाईप पावभाजी. तर तुम्ही नक्कीच ही ट्राय करून बघा आणि कमेंट करून मला सांगा तुमची पावभाजी कशी झाली. तर चला तर नक्कीच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चला आमच्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. तर खूप मोठा धन्यवाद आमचा व्हिडिओ बघितल्याबद्दल.